नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. पहिली गवळण रंग सफेद, जशी चंद्राची ही कोर, गगनी चांदणे लखलखीत, ऐका तिची हो मात. पहिली गवळण रंग सफेद, जशी चंद्राची ही कोर, गगनी चांदणे लखलखीत, ऐका तिची हो मात. मंथन करीत होती दारात, धरुणी कृष्णाचा हात. मंथन करीत होती दारात, धरुणी कृष्णाचा हात. आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. दुसरी गवळण भारी भोळी, रंग हळदी गुण पिवळी, पिवळा पितांबर नेसुनी आली, अंगी बुट्टेदार चोळी. दुसरी गवळण भारी भोळी, रंग हळदी गुण पिवळी, पिवळा पितांबर नेसुनी आली, अंगी बुट्टेदार चोळी. एक लहान तनु मर, कवळी जशी चाफ्याची कळी. एक लहान तनु मर, कवळी जशी चाफ्याची कळी. आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. तिसरी गवळण रंग काळा, नेसुनी चंद्रकळा, काळे काजळ लेऊनी डोळा, रंग तिचा सावळा. तिसरी गवळण रंग काळा, नेसुनी चंद्रकळा, काळे काजळ लेऊनी डोळा, रंग तिचा सावळा. काळी करसळी लेऊनी गळा, आली राजस बाळा. काळी करसळी लेऊनी गळा, आली राजस बाळा. आल्या पाच, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. ती गवळण रंग लाल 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 ही लाल, कपाळी कुंकुम चिरी लाल, भांगी भरुनी गुलाल. चौथी गवळण रंग लाल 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 ही लाल, कपाळी कुंकुम चिरी लाल, भांगी भरुनी गुलाल. मुखी विडा लाल रंग जसे डाळिंबाचे फूल, मुखी विडा लाल रंग जसे डाळिंबाचे फूल. आल्या पाच, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. पाचवी गवळण हिरवा रंग, जसे आरशात जडले भिंग, फुगडी खेळता कृष्णा संग, एकनाथ अभंग. पाचवी गवळण हिरवा रंग, जसे आरशात जडले भिंग, फुगडी खेळता कृष्णा संग, एकनाथ अभंग. आल्या पाच, आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.